पायाभूत सुविधांच्या पूर्ततेतून नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासाठी विकासाचा कृती कार्यक्रम राबविला जातोय. या अंतर्गत नागरी लोकवसाहती भागात अनेक विकास कामे मार्गी लागली आहेत. आगामी काळातही विकास पर्व अबाधित राखण्यास आपले सर्वतोपरी प्राधान्य असून विकासाची संकल्पना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचविण्यासाठी कटिबद्ध असल्याचा विश्वास आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केलाय. मिशन बिगिन अगेन अंतर्गत आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी AMRAVATI महापालिका क्षेत्रातील प्रभागा प्रभागांमध्ये पायाभूत सुविधांच्या विकास कामांचा धडाका लावला असून या शृंखलेत प्रभाग क्रमांक पाच महेंद्र कॉलनी नवीन कॉटन मार्केटमध्ये पंचावन्न लक्ष निधीतील विकास कामांचे कार्यारंभ आमदार महोदयांच्या हस्ते करण्यात आलाय. या अंतर्गत लक्ष्मीनगर येथील जवाहर तायडे ते विक्की गुप्ता यांच्या घरापर्यंत पेव्हिंग ब्लॉक बसविणं, सरस्वती नगर येथील सचिन यादव ते भागवतकर यांच्या घरापर्यंत रस्त्याच्या बाजूला पेव्हिंग ब्लॉक बसविणे, महेंद्र कॉलनी अंतर्गत खरैया नगर गल्ली नंबर दोन येथील राहुल ज्वेलरी ते मीना पेठे यांच्या घराजवळ तसेच विलास गावनेर ते बोंबे यांच्या घरापर्यंत नालीचं बांधकाम करणं, महेंद्र कॉलनी अंतर्गत भीमराव सोनोने ते दादाराव ठाकरे यांच्या घरापर्यंत तसेच डहाके यांच्या घरापासून ते सागर पिंपळकर यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला पेव्हिंग ब्लॉक बसविणं अशी कामे करण्यात येत आहेत. यावेळी आमदार महोदयांनी कुदळ मारीत व नामफलकाचं अनावरण करून भूमिपूजनाची औपचारिकता साधली आहे. AMRAVATI शहराच्या दाट लोकवस्ती भागात विकासाचा मोठा अनुशेष निर्माण झाला होता. रस्ते, पाणी, वीज, सौंदर्यीकरण, क्रीडा विकास अशा सर्वच बाबतीत मागासलेपण असल्याने स्थानिक नागरिक हे गेल्या प्रदीर्घ काळापासून वंचित होते. त्यामुळे शासनाच्या विविध विकास योजनांमधून उपलब्ध निधीतून या भागात विकास कामांचं नियोजन करण्यात आलंय. यातून स्थानिक नागरिकांना विकासाच्या प्रवाहात आणून त्यांचं जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न करण्यात येत असून त्यांना पायाभूत सुविधांबरोबरच शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नरत असल्याचा विश्वास आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी यावेळी व्यक्त केलाय. दरम्यान विविध ठिकाणी आमदार सौ सुलभाताई खोडके व श्री यश संजय खोडके यांचा सत्कार सुद्धा करण्यात आलाय. जनतेशी संवाद साधून तसेच त्यांच्या निवेदनांचा स्वीकार करून आमदार महोदयांनी आगामी काळात सर्व कामे मार्गी लागणार असल्याबाबत निवेदनकर्त्यांना आश्वस्त केलंय. स्थानिक भागातील रस्ते व नालींची दुर्दशा झाल्याने समस्या निर्माण झाली होती. पावसाळ्यात तर नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. याबाबत स्थानिक नागरिकांनी आमदार महोदयांना निवेदनाद्वारे अवगत केलं असता त्यांनी याकडे लक्ष देऊन ही समस्या निकाली काढली आहे. आता सदर भागात मूलभूत सुविधांची विकास कामे होऊन परिसराला नवीन चकाकी येणार असल्याने स्थानिक नागरिकांच्या वतीने आभार मानित आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी बंडू निंबोरकर, प्रशांत पेटेसह अनेक नागरिक उपस्थित होते. Bureau report, R C N news.